नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता संध्याकाळची वेळ झालेली असते, तरी सत्या सायकल चालवत असतो. त्याच वेळेस आता लगेच ते अँकरिंगवाले आयोजक जे काही लोक बसलेले असतात ना, ते एकमेकांना म्हणू लागतात, चला आता जेवणाची वेळ झाली, आपण मस्त जेवण करू येऊया. तेवढ्यात एक माणूस तिकडे असतो. तेव्हा लगेच आता ते आयोजक त्याला सांगू लागतात, हे बघ आम्ही जेवण करून येतोय, तोपर्यंत इकडे लक्ष राहायचं, डोळ्यात तेल घालून लक्ष द्यायचं बरं का. तेव्हा तो माणूस म्हणू लागतो ठीक आहे. आता सगळेजण जेवणासाठी निघालेले असतात. एक माणूस मात्र तिथे सत्याला राखण असतो. त्याच वेळेस मीरा सत्याला म्हणू लागते, अहो थंडी वाजायली ना, जरा गारगार वाटते ना. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, नाही धूमकेतू. तेव्हा मीरा म्हणू लागते, असं कसं, गार तर वाटतेच. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो धूमकेतू, थोडं थोडं गार वाटतंय गं. तेव्हा मीरा म्हणू लागते, थोडं नाही, आज जरा जास्तच गार आहे, पण थांबा मी एक काम करते, म्हणजे तुम्हाला थंडी वाजणार नाही, तुम्ही थोडंसंच थांबा. असे म्हणून मीरा पटकन आता त्या रिंगणाच्या बाहेर जाते आणि बरीचशी अशी लाकडं गोळा करून आणते. काही कागदही आणलेले असतात. आता मीरा लगेच कागद पेटून त्या लाकडांचा मोठासा जाळ करते, जेणेकरून तिथे गरम वातावरण होईल, त्या शेकामुळे सत्याला थंडी वाजणार नाही आणि मग सायकल चालवायला त्रासही होणार नाही. म्हणून आता धूमकेतूने मोठी अशी शेकोटी पेटवलेली असते आणि त्या शेकोटीत असे 2-3 मोठाले लांबसर लाकडेही पेटायला लावलेले असतात. त्याचा टेंबा आता इथे धूमकेतूने बनवलेला असतो. आता तो टेंबा धूमकेतू हातात घेऊन बरोबर आता सत्याला गोलगोल भिंगवत शेकोटी शेकवायला देत असते. आता सत्या मात्र धूमकेतूकडे बघत असतो. त्याच वेळेस आता तिथे विक्रांत ढवळीकर आलेला असतो. आता मात्र ढवळीकरने सत्याला या सायकल स्पर्धेत हरवायचं ठरवलेलं असतं. आता ढवळीकरने आपल्या साथीला तो तिथे जो माणूस राखणदार ठेवलेला असतो ना, त्या माणसालाही आपल्या साथीला घेतलेलं असतं. तेव्हा ढवळीकर त्या माणसाला बोलावतो आणि म्हणू लागतो, सगळे आयोजक वगैरे जेवायला गेलेत ना, मग किती वेळ लागेल त्यांना जेवायला? त्यावर तो माणूस म्हणू लागतो, साहेब त्यांना कमीत कमी 1 तास तरी लागेल. तेव्हा लगेच ढवळीकर म्हणू लागतो, हो ना, मग 1 तासात मी माझं काम करून टाकतो, या सत्याला मी हरवणार म्हणजे हरवणार. असे म्हणून आता लगेच ढवळीकर आपल्या खिशात ज्या गोट्या आणलेल्या असतात ना, त्या गोट्या काढतो आणि त्या गोट्यांकडे बघत हसू लागतो. त्याच वेळेस आता ढवळीकरचे 4-5 गुंड तिकडे उपस्थित झालेले असतात. आता ढवळीकर त्या गुंडांच्या हातात गोट्या देतो, कारण या गोट्या फेकून आता सत्याला कसं खाली पडायचं ही सगळी तयारी ढवळीकरने केलेली असते. आता तिथे झाडाच्या आड लपून ढवळीकर हे सगळं बघत असतो. आता मीरा मात्र शेकोटी पेटवत असते. खूप मोठा असा जाळ झालेला असतो. सत्यालाही खूप बरं वाटत असतं. मीरा आता हातात तो टेंबा घेऊन सत्याला असा गोलगोल फिरून शेकोटीचा जाळ लागेल या पद्धतीने ती सत्याबरोबर गोलगोल फिरत असते. त्या दोघांचंही लक्ष बाजूला नसतं. आता 4-5 गुंड तिथे आजूबाजूला येतात आणि लगेच आपल्या खिशातनं गोट्या काढतात आणि त्या गोल रिंगणात फेकून देतात. आता मात्र गोट्यांचा आवाज येताच मीरा पटकन पाठीमागे वळून बघते. आता सगळ्या खाली गोट्या पडलेल्या असतात. सत्यालाही कशी सायकल चालवावी काही सुचत नाही. त्याच वेळेस धूमकेतूला मात्र धक्का बसतो. मीरा आता त्या माणसांकडे बघू लागते. ते माणसं मात्र हसत असतात. तर इकडे ढवळीकरला तर खूपच आनंद झालेला असतो, कारण आता या सगळ्या गोट्या जे पडल्यात ना त्यातल्या एका गोटीवरनं तरी सायकल सटकणार आणि मग हा सत्या पडणार याचीच तो वाट बघत असतो. त्याच वेळेस आता लगेच ती माणसं हसत असतात. धूमकेतूला मात्र काय करावं काही सुचत नाही. त्याच वेळेस ती माणसं आपल्या खिशातनं आणखीन काही पुड्या काढतात. त्या पुड्यात छोटे छोटे असे खिळे असतात, जेणेकरून ते फेकल्यानंतर सायकलचे टायर पंक्चर होतील, मग सायकल चालणार नाही, अशी सगळी व्यवस्था त्यांनी केलेली असते. आता लगेच त्या सगळ्या पुड्या आपल्या हातात घेऊन ते फेकणार, तेच मीरा पुढे येते आणि लगेच मीराच्या हातात जो टेंबा असतो ना, आता तो माणूस ते खिळे फेकणार, तेच मीरा आता त्याच्याजवळ तो टेंबा नेते. आता त्या टेंब्याने त्यांना धाक दाखवते, त्यांच्या अंगावरती पेटवेल असं सांगू लागते. आता मात्र ती माणसं घाबरतात आणि मागे होऊ लागतात. ढवळीकरला मात्र खूपच राग येतो. दरवेळेस ही मीरा या सत्याच्या मध्ये का येते ना तेच कळत नाही, असे तो मनाशीच म्हणू लागतो. आता मात्र ते लोक लगेच मीराच्या हातनं ते लाकूड हिसकावून घेण्याचा प्रयत्न करू लागतात. मीराच्या हातनं ते लाकूड हिसकावून लोक ते बाजूला फेकून देतात. सत्यालाही मात्र काय करावं काही सुचत नाही, कारण धड धूमकेतूच्या मदतीला तो जाऊ शकत नसतो ना, कारण त्याला सायकल चालवायची असते. आता मात्र मीराला काय करावं काही सुचत नाही. त्या लोकांनी ते खिळेही आता तिथे खाली फेकलेले असतात. मीरा मात्र त्या लोकांकडे बघू लागते. ते लोक जोरजोरात हसत असतात. तेवढ्यात आता लगेच मीरा त्या लोकांना काही म्हणणार, त्यातला एक गुंड मीराचा हात पकडतो. आता तो गुंड मीराचा जोरजोरात हात पिरगाळत असतो. सत्याला मात्र काय करावं काही सुचत नाही. त्या क्षणाला आता लगेच सत्याचे जे काही मित्र असतात ना 4-5, ते सगळे आता तिथे सत्याच्या मदतीला आलेले असतात. त्याच वेळेस आता लगेच मीरा वहिनीचा हात पिरगाळणाऱ्या माणसाच्या डोक्यातच काठी घालून आता जिगऱ्याने त्या माणसाला मारायला सुरुवात केलेली असते. सत्याच्या मित्रांनी आता सगळ्या त्या गुंडांची धुलाई चोप देऊन केलेली असते. आता मात्र इकडनं ढवळीकर म्हणत असतो, रे अरे काय मार खाताय, मारा त्यांना, काही करून आज त्या सत्याला हरवायचे म्हणजे हरवायचे, असे म्हणून आता सगळ्या गुंडांना सत्याच्या मित्रांनी आता जोरजोरात मारहाण केलेली असते. तेव्हा लगेच आता जिगऱ्याला तो गुंड डोक्यात मारणार, तेच मीरा येते आणि पटकन त्याच्या हातावर जोराचा फटका मारते. आता मात्र त्या माणसाच्या हातात जी काठी असते ती खाली पडलेली असते. आता सत्याच्या मित्रांनी त्या गुंडांची चांगली कुत्र्यासारखी धुलाई केलेली असते. सगळे गुंड मात्र तिकडनं पळालेले असतात. ढवळीकर मात्र आता लपून हे सगळं बघत असतो. त्याला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेस आता इथे सत्या सायकल चालवत असतो. तेव्हा लगेच सत्या आपल्या जिगरवाल्या मित्रांकडे डोळे भरून बघू लागतो. त्याच वेळेस सत्याचे मित्र म्हणू लागतात, सत्या दादा तू टेन्शन घेऊ नको, अरे त्या गुंडांनी मीरा वहिनीचा हात पकडला होता, मग आम्ही काही त्याला सोडणार होतं का, चांगला चोप दिला. पण सत्या दादा तू काळजी करू नको, आता आम्ही इथेच डोळ्यात तेल घालून तुझ्या साथीला असणार आहोत.
इकडे कोणाची यायची हिंमत तर करू दे, मग नाही त्यांचे हात तोडून त्यांच्या हातात दिले ना तर नावाचे आपले मित्र नाही. आपले पोरं कसे तुला माहिती आहे ना सत्या दादा. तेव्हा मीरा मात्र सगळ्या मित्रांकडे बघू लागते आणि मला लागते, भाऊजी खरंच खरंच खूप thank you हा. त्याच वेळेस सत्या सायकल चालवत असतो, पण आता ज्या गोट्या खेळे पडलेले असतात ना त्यावरनं सत्याची सायकल सटकू लागते. आता मात्र मीराला त्याच्या मित्रांना काय करावं काही सुचत नाही. मीरा पटकन त्या रिंगणाच्या बाहेर जाते आणि झाडू घेऊन येते आणि आता सगळ्या गोट्या झाडू आता मीराने असे लोटून दिलेले असतात. आता मात्र सत्या आपल्या धूमकेतूकडे एकटक बघू लागतो. त्याच वेळेस आता लगेच सत्याचे मित्रही तिथेच उभे राहून बघत असतात. तर आता ढवळीकरला मात्र खूपच राग आलेला असतो. ढवळीकर तिकडनं निघून जातो. त्याच वेळेस इकडे घरी आता निरूपा भांडी घासत असते, तेव्हा ती बडबड करत असते, ही फुलवाली त्या पनोतीकडे जाऊन बसली आणि इकडे मी आहे काम करायला, एवढी ढीगभर भांडी पडली, आता कोण घासणार मी? आणि ही म्हातारी माझ्या डोक्यावर मिरा वाटायला तर तयारच असते. तेवढ्यात पाठीमागनं देविका येते. आता निरूपा पटकन पाठीमागे वळून बघते. देविकाने आपल्या चेहऱ्याला पांढरा असा फेसवॉश लावलेला असतो. आता मात्र देविकाला अगदी भूतासारखं बघून निरूपा घाबरते आणि जोरात ओरडते. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, अहो आई मी आहे, असं काय करताय? तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगं ये असं भूतावानी पाठीमागनं आल्यावर तर काहीतरी बोलायचं, एवढं गुपचूप आले मी किती घाबरले ना. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, आई अहो एवढी भांडी? तेव्हा निरूपा मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे एवढी भांडी बघून ही नक्कीच घासू लागणार, अर्धी भांडी हिच्याकडनंच घासून घेते. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, आई म्हणजे कसं आहे ना, मी हा ना घरी फेसवॉश बनवलाय, तुम्हाला पण थोडासा उरलाय म्हणून म्हटलं तुमच्या चेहऱ्याला लावून द्यावं. कसं आहे ना एकदम छान मऊ लुसलुशीत अशी गुळगुळीत त्वचा होती चेहऱ्याची. मग चालेल, तुमचे एवढे भांडे झाले का तुम्ही या तिकडे, मी तुम्हाला लावून देईल. तेव्हा निरूपा म्हणू लागते, कर्म फुटलं माझं, मला वाटलं चांगली माझी मदत करेल, पण नाही, काय तर चेहरा गुळगुळीत करू मुळमुळीत करू, इकडे हात खरखरीत झाले त्याचं काय, त्याचं काहीच पडलं नाही कुणाला. तेवढ्यात आता देविका म्हणू लागते, आई अहो कसला विचार करताय, लावायचा आहे ना फेसवॉश तुम्हाला? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, चालेल चालेल लावूया ना, मी एवढी भांडी घासून घेते आधी हा. त्याच वेळेस देविका निघालेली असताना रिया तिकडे येते. आता रिया लगेच आईंना म्हणजे मॉमला एवढे भांडे घासताना बघून म्हणू लागते, मॉम तुम्ही एवढी भांडी घासणार आहात? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, मग रिया त्यात काय एवढं अवघड आहे, आईंना सवय. तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, पण मॉम अशाने तर तुमचे हात खराब होतील ना, तुम्ही कुठला म्हणजे फेसवॉश काय वापरता तुम्ही भांडी घासण्यासाठी, काय वापरता सांगा ना मॉम. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय नाही म्हणजे आम्ही साबण वापरतो. तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, म्हणजे कुठला सोप वापरता? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, सोप नाही गं, साबण असतो, असा घासणीने घ्यायचा आणि घासायचे. तेव्हा रिया म्हणू लागते, पण मॉम अहो स्टीलच्या भांड्यांसाठी वेगळा सोप आणि फायबरच्या म्हणजे ते जे काही वेगवेगळी भांडी असतात ना त्यासाठी वेगवेगळा सोप वापरत असाल ना तुम्ही, का नाही वापरत? तेव्हा देविका म्हणू लागते, रिया अगं काय बोलती, भांडी किती पडली आणि वेगवेगळ्या साबण आणि वेगवेगळी घासणी वापरल्यानंतर आईंना किती वेळ जाईल ती भांडी, उगाच काही करू नको, त्या घासताय ना घासू दे.
तेव्हा रिया म्हणू लागते, देविका अगं मी मॉमच्या पुढल्या फ्युचरचा विचार करून हे बोलते, तुला काय गं बोलायला जातं? तेव्हा देविका म्हणू लागते, हे बघ रिया, उगाच काही बोलून टाइमपास करू नको, घासू दे त्यांना भांडी, काम करतायत ना त्या. तेव्हा रिया म्हणू लागते, हे बघ देविका, अगं मी मॉमच्या भल्याचा विचार करते म्हणून बोलते. हे बघा मॉम, तुम्ही एक काम करा, थोड्या वेळ भांडी अशीच राहू द्या, मी ना आता एक काम करते, तुमच्यासाठी ना घासणी सोप सगळं काही ऑर्डर करते वेगवेगळ्या भांड्यांसाठी, मग तुम्ही भांडी घासा. तेव्हा देविका म्हणू लागते, वेडीस का गं रिया तू, अगं कुठला विषय कुठे नेते. आता दोघींमध्ये वाद चालू झालेले असतात. त्याच वेळेस निरूपा जोरात ओरडते आणि लागते, ए डोक्यावर पडल्यात का तुम्ही? दोन सुना घरात असताना इथे सासू भांडी घासते, लाज नाही वाटत? लगेच निघा. म्हणजे मी भांडे घासते आणि तुम्ही दोघी मला कशी घासायची ते शिकवणार का? लगेच झोपायचं आणि दोघींनी भांडी घासायची. आता मात्र लगेच देविका आणि रिया म्हणू लागते, पण आम्ही नाही घासू शकत. तेव्हा निरूपा म्हणू लागते, घासायची म्हणजे घासायची. आता दोघींनाही भांडी घासायला झोपवलेलं असतं. त्याच वेळेस आता लगेच रिया म्हणू लागते, मॉम माझ्याकडे 50 तोळे दागिने ना, त्यातला एकही दागिना तुम्हाला भेटणार नाही. तेव्हा निरूपाला लगेच देविका म्हणू लागते, आणि आई मी जी तुम्हाला सॅलरी देते ना त्यातले पॉकेट मनी अजिबात भेटणार नाही. तेव्हा लगेच आता निरूपाला मात्र पटकन जाग येते. दिवसाढवळ्या निरूपा स्वप्न बघत असते, दोघींची भांडणं चालू असतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए भांडणं करायची काही गरज नाही, मला सवय आहे, मी भांडी घासते, तुम्ही जा आपापल्या रूममध्ये. आता दोघी तिकडनं निघालेले असतात. त्याच वेळेस भांडी आदळतच निरूपा म्हणू लागते, कर्म माझं फुटलं नाही तर अजून सुनान, अजून श्रीमंत घरच्या सुनान, लय हौस ना निरूपा तुला, असे म्हणत आता बडबड करत निरूपा इथे भांडी घासत असते. आता मात्र इकडे खूपच रात्र झालेली असते. सत्याचे मित्र मीरा सगळेजण आता तिथे उभी राहून सत्याकडे लक्ष देत असतात. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, भाऊजी अहो तुम्ही दमला असाल ना, घ्या तुम्ही आराम करा, झोपा तुम्ही, मी आहे यांच्याकडे लक्ष देते. तेव्हा लगेच आता सत्याचे मित्र म्हणू लागतात, नाही वहिनी आम्ही ठीक आहोत, तुम्ही आराम करा, आम्ही सत्यदादाकडे लक्ष देऊ, असे म्हणून आता लगेच सगळेजण तिथेच उभे असतात. त्याच वेळेस आता इकडे सुधाकर भाऊ आणि आजी मीराला फोन करतात. मीरा पटकन फोन उचलते. तेव्हा आजी म्हणू लागते, मीरा अगं आपला सायकल स्वारवाला कसा आहे, ठीक आहे ना? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो आजी ते एकदम व्यवस्थित आहे. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजितला म्हणा त्याची काळजी घे बरं का. तेव्हा मीरा म्हणू लागते, बाबा थांबा मी त्यांच्याकडे फोन देते, बोला तुम्ही. आता लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित हे बघ जीवाची पर्वा कर, अरे जरा खात पीत जा म्हणजे ताकद राहते अंगात. तेव्हा सत्य म्हणू लागतो, बाप तू काळजी करू नको, अरे मी एकदम व्यवस्थित आहे, हे बघ तू फक्त तुझं काम व्यवस्थित कर, वेळेवर खात जा, औषधं घेत जा, तू माझं टेन्शन घेऊ नको. तेव्हा लगेच आता आजी म्हणू लागते, हो सत्या आम्ही एकदम व्यवस्थित आहे, पण तू ठीक आहेस ना? तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो आजे, अगं तुझा सत्य आहे, तो असा हार मानत नाही, तो जिंकणार म्हणजे जिंकणार. तेव्हा मीरा म्हणू लागते, बाबा आजी तुम्ही काळजी करू नका, मी आहे त्यांच्या सोबतीला. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, ठीक आहे सत्यजित लवकरात लवकर घरी ये रे बाबा, तुझ्याशिवाय करमत नाही. तेव्हा सत्य म्हणू लागतो, बाप अरे आता फक्त 2 दिवसाचा प्रश्न आहे, 2 दिवसांनी हा सत्या घरी येणार म्हणजे येणार. तेव्हा आजी म्हणू लागते, बरोबर सत्या, आम्ही एकदम व्यवस्थित आहोत, तू तुझी काळजी घे. तेव्हा मीरा म्हणू लागते, ठीक आहे चालेल, आता खूप उशीर झालाय, तुम्ही दोघंही झोपून घ्या, असे म्हणून मीरा फोन ठेवते. त्याच वेळेस आता लगेच अचानकच लाईट जातात. तेव्हा लगेच आता सत्याला मात्र सायकल चालवायचं जमत नाही, कारण अंधारात पुढं काय आहे काय नाही काही दिसत नाही ना. तेव्हा अँकरिंगवाला माणूस त्या आयोजकांना म्हणू लागतो, गेली ना लाईट, मी म्हटलं होतो ना आपण इथे जनरेटर लावूया, पण माझं कोणी ऐकलं नाही, आता लाईट गेली, आता काय करायचं? त्याच वेळेस सत्याचे मित्रही घाबरतात, कारण सत्यादादा आता धडपड करू लागतो, पुढे एक दगड असतो. त्याच वेळेस अँकरिंगवाला माणूस ओरडू लागतो, सत्यदादा सत्यदादा पुढे दगड आहे दगड आहे. आता मात्र तेवढ्यात मीरा पटकन आपल्या मोबाईलची टॉर्च लावते आणि सत्यासमोर येऊन धरते. आता सत्याला मात्र त्या टॉर्चमुळे समोर चालायला दिसू लागतं. सत्याचे मित्रही सगळे आपल्या मोबाईलची टॉर्च लावतात आणि सत्याबरोबर गोल गोल बिंगू लागतात. सत्याला मात्र खूपच बरं वाटतं. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, बघितलं तुमच्या एका निर्णयामुळे तुमच्या किती जवळच्या माणसांना त्रास होतोय. तेव्हा मीराला सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं एकदा का मी जिंकलो की सगळ्यांच्या चेहऱ्यावरती असं आनंद आणि हसू दिसणार आहे, मग खूपच भारी वाटेल. आता मात्र मीरा सत्याकडे बघू लागते. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता आयोजक सगळे सकाळी सकाळी झोपलेले असतात. आता मात्र मीरा लगेच सत्याला म्हणू लागते, अहो मला एक चक्कर मारा की, मलाही एक राऊंड मारायचा आहे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ठीक आहे धूमकेतू, चालत्या सायकलमध्ये तू बसून दाखव, मी तुला एक राऊंड मारून देईन. तेव्हा मीरा पटकन उडी मारून आता त्या नळीवरती बसते. तेव्हा सत्या तिला राऊंड मारत असतो. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, हो समधे झोपलेले आहेत, आपण बाहेर जाऊन एक राऊंड मारून येऊ का? सत्या म्हणू लागतो, नाही धूमकेतू, आपण असं नाही जाऊ शकत. तेव्हा मीरा म्हणू लागते, असं काय करता, बायकोसाठी तुम्ही एवढं पण नाही करू शकत का? तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू बायकोसाठी नाही माहिती, पण सत्या त्याच्या धूमकेतूसाठी काय बी करू शकतो, असे म्हणून सत्या भनाभन सायकल चालू लागतो. आता मात्र सत्या आणि मीरा इकडे मस्त आता लांब चक्कर मारण्यासाठी आलेले असतात. त्याच वेळेस समोर मोठाले दगडं ठेवलेले असतात. हाही ढवळीकरचाच प्लॅन असतो, पण मात्र आता यावेळेस सत्या आणि मीरा कसे वाचणार आणि मीरा आता सत्याची कशी मदत करणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.